केंद्र सरकारने गेल्या अनेक दिवसापासून मागणी असलेल्या जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय जो आहे तो निर्णय घेतलेला आहे. पेहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर देशामध्ये तणावाचं वातावरण असताना भारत पाकिस्तान यांचं युद्ध होईल का असं देशभर चित्र उभं असताना नरेंद्र मोदी सरकारने अचानकच जातनिहाय जनगणना जी आहे ती जातनिहाय जनगणनेचा निर्णय जो आहे तो निर्णय घेतलेला आहे. कारण बिहारमध्ये येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये जातनिहाय जनगणनेचा मुद्दा जो आहे तो गेम चेंजरचा मुद्दा होऊ शकतो असं अनेकांना वाटतं. कारण भारतामध्ये जातनिहाय जनगणना ही ब्रिटिश काळामध्ये सुरू झाली होती. 1881मध्ये भारतामध्ये पहिली जनगणना झाली. 1881पासून ते 1831पर्यंत भारतामध्ये जी जनगणना होत होती या जनगणनेमध्ये जातीचा समावेश केला जात होता. मात्र 1931 नंतर भारतामध्ये जातनिहाय जनगणना जी आहे ती जनगणना झालेली दिसून येत नाही. कारण देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1951मध्ये जी पहिली जनगणना झाली या पहिल्या जनगणनेमध्ये देखील हा इश्यू आला होता. कारण ब्रिटिश काळामध्ये जातीच्या आधारावर जनगणना होत होती. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जातीच्या आधारावर जनगणना केली जाऊ नये असं सार्वजनिक मत त्या काळामध्ये विविध पक्षांनी व्यक्त केलं. कारण जातनिहाय जनगणना केली गेली तर राष्ट्रीय एकात्मतेला धोका निर्माण होईल, भारतामध्ये जातीय तणाव वाढेल, जाती जातींमध्ये संघर्ष निर्माण होईल. या उद्देशाने पहिल्या जनगणनेपासून तर आत्तापर्यंत झालेल्या ज्या जनगणना आहेत या जनगणनेमध्ये जातीची जनगणना ही केली गेली नाही. जनगणना आणि जातीय जनगणना या दोन्हींमध्ये फरक आहे. तर जनगणना म्हणजे काय, तर भारतामध्ये दर 10 वर्षांनी जनगणना होते. जनगणना होणे म्हणजे काय, तर जनगणना याचा अर्थ होतो की देशामध्ये जी व्यक्ती आहेत त्या व्यक्तींची मोजणी करणं, याला आपण जनगणना असं म्हणतो. म्हणजे देशामध्ये राहणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्यांची संख्या किंवा त्यांची लोकसंख्या मोजली जाते. पण जनगणनेमध्ये फक्त लोकसंख्या मोजली जात नाही, तर व्यक्तींची जी काही वैशिष्ट्ये आहेत ते देखील मोजली जातात. मग त्यांचा धर्म, भाषा, व्यवसाय, सामाजिक आर्थिक परिस्थिती, वय, लिंग या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी देखील जनगणनेमध्ये यांच्या नोंदी घेतल्या जातात. आणि जातीय जनगणना म्हणजे काय, तर जनगणनेमध्ये भारतामध्ये स्वातंत्र्यानंतर ज्या जनगणना सुरू झाल्या आहेत त्याच्यामध्ये बाकी सर्व गोष्टी मोजल्या जायच्या, पण जातीनुसार जनगणना केली जायची नाही. ब्रिटिश काळामध्ये केली जायची, परंतु स्वातंत्र्यानंतर हे बंद करण्यात आलं. म्हणून ही जी नवीन जनगणना होणार आहे या जनगणनेमध्ये इतर घटकांसोबत जात जी आहे त्या जातीची देखील जनगणना जी आहे ती जनगणना होणार आहे. कारण गेल्या 10-12 वर्षापासून भारतामध्ये जातीच्या आधारावर जनगणना व्हावी अशी मागणी मोठ्या प्रमाणावर विरोधकांनी सुरू केली. कारण भारत जोडो यात्रेच्या निमित्ताने राहुल गांधी यांनी ठिकठिकाणी किंवा राज्यांच्या विधानसभा निवडणुका असेल, लोकसभेची निवडणुका असेल, या वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्षाने किंवा विरोधी पक्षातल्या नेत्यांनी जातीच्या आधारावर जनगणना व्हावी ही जी मागणी आहे ही मागणी लावून धरली. परंतु या मागणीकडे केंद्र सरकारने आजपर्यंत दुर्लक्ष केलं. पण अचानकच जातीय जनगणना जी आहे त्या जातीय जनगणनेच्या मागणीला केंद्र सरकारने मान्यता दिली. याआधी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जे आहे त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने देखील जातीय जनगणनेच्या मुद्द्याला मान्यता दिली होती. फक्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे अध्यक्ष आहेत, सरसंचालक आहेत मोहन भागवत यांनी असं म्हटलं आहे की जातीय जनगणना करायला हरकत नाही, मात्र या जातीय जनगणनेचा वापर राजकीय हत्यार म्हणून केला जाऊ नये अशी अपेक्षा व्यक्त केली. म्हणजे सुरुवातीला या जनगणनेला संघाने पाठिंबा दर्शवला आणि नंतरच्या काळामध्ये मग केंद्र सरकारने जातीय जनगणना जी आहे ते जातीय जनगणनेला मान्यता दिली. याआधी जातीय जनगणना करण्याचा प्रयत्न 2011च्या जनगणनेच्या वेळेस झाला होता. कारण मनमोहन सिंगच्या काळामध्ये सामाजिक आणि आर्थिक आधारावर जनगणना ही केली गेली होती, त्याच्यामध्ये जातीची नोंद देखील घेतली गेली होती, परंतु या संदर्भातली आकडेवारी आजपर्यंत जाहीर करण्यात आली नाही. 2015मध्ये या आकडेवारीचा अभ्यास करण्यासाठी मनमोहन सिंग सरकारने एक समिती देखील नेमली गेली होती, परंतु हे जे सामाजिक आर्थिक सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे याच्या आकडेवारीमध्ये गोंधळ होता किंवा जातींबद्दल नीट माहिती नोंदवलेली नव्हती, म्हणून ही आकडेवारी आजपर्यंत जाहीर झाली नाही. परंतु 2021 मध्ये होणारी जी जनगणना आहे या 2021 मध्ये होणाऱ्या जनगणना जातीच्या आधारावर केली जावी ही मागणी त्या काळापासून सुरू झाली. परंतु कोविडमुळे कारण 2011ला जनगणना झाली आहे, ती 21मध्ये होणं अपेक्षित होतं, परंतु कोविड आल्यामुळे ही जनगणनेला स्थगिती मिळाली. आता कोविडचं वातावरण निवडलेलं आहे, म्हणून सरकारने जनगणना करण्याचा निर्णय जो आहे तो जनगणना करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि ही येणारी भारतामध्ये गेल्या 100 वर्षानंतर जातीच्या आधारावर जनगणना जी आहे, या जातीच्या आधारावर जनगणना ही केली जाणार आहे. आता ही जातीच्या आधारावर जी जनगणना केली जाणार आहे, या जनगणनेमधून जातींना विकासाची संधी मिळेल का समानतेचं वातावरण तयार होईल का हा जातीय जनगणना भविष्यामध्ये राक्षस असेल, याबद्दलच्या अनेक उलटसुलट चर्चा ज्या आहेत त्या उलटसुलट चर्चा हे सुरू झालेल्या आहेत. तर भारतामध्ये जातीय जनगणना का करणे आवश्यक आहे याबद्दल काही लोकांचं असं म्हणणं आहे की सर्वोच्च न्यायालयाने इंदिरा साहनी खटल्यामध्ये जी आरक्षणाची जी 50% जी मर्यादा लादली आहे, ही आरक्षणाची मर्यादा जर हटवायची असेल तर जातीच्या आधारावर जनगणना करणं गरजेचं आहे. कारण सध्या भारतामध्ये आरक्षणाची मर्यादा 50% आहे. तसंच EBSला आरक्षण दिल्यामुळे ते 60% झाले आहे. परंतु भारतामध्ये अनेक असे समुदाय आहेत, जसा मराठा समुदाय आहे हा आरक्षणाची मागणी करतोय, राजस्थानमध्ये गुजर समुदाय आहे किंवा जाट समुदाय आहे, हे वेगवेगळे समुदाय जे आरक्षणाची मागणी करतायत, या आरक्षणाच्या मागणीला शासनाकडून मान्यता मिळत नाही, कारण न्यायालयाने आरक्षणाची मर्यादा ही 50% निश्चित केलेली आहे. जर जातीच्या आधारावर जनगणना केली गेली तर त्याच्या आधारावर काही लोकांचा असा दावा आहे की आरक्षणाची ही जी मर्यादा आहे ही 50% मर्यादा हटवता येईल. राहुल गांधींनी देखील त्या संदर्भात मत व्यक्त केलेलं आहे. म्हणजे ज्या जातींना आरक्षण नाही त्या जातींना आरक्षणाच्या कक्षेमध्ये आणता येईल, म्हणून ही जातीय जनगणना उपयुक्त ठरेल असं काही लोकांना वाटतं. दुसरं असं म्हणणं आहे की भारतामध्ये आतापर्यंत जी जनगणना होत होती त्याच्यामध्ये SC आणि ST या दोन कॅटेगरीतल्या लोकांची जनगणना होत होती, परंतु आता आरक्षणाच्या अंतर्गत उपकोटा किंवा वर्गीकरणाची चर्चा सुरू झाली. मग आरक्षणाच्या अंतर्गत जर वर्गीकरण करायचं असेल तर कोणत्या जातीची किती संख्या आहे याच्या आधारावर त्या वर्गीकरणामध्ये त्या जातीला तेवढा कोटा दिला जाईल, कारण लोकसंख्या या निकषाच्या आधारावर SC ST यांना आरक्षण दिलेलं आहे. आणि SC ST मध्ये कोणत्या जाती आहेत, कोणत्या जातीची कोणती संख्या आहे, ही जर शासनाकडे हा जर डाटा आला तर या डाट्याच्या आधारावर आरक्षणाचं उपवर्गीकरण जे आहे ते उपवर्गीकरण करता येईल किंवा कोटा जो आहे त्या कोट्याचं वर्गीकरण करता येईल असं काही लोकांना वाटतं. तसंच जर जातीय जनगणना केली गेली तर भारतामध्ये ज्या मागासलेल्या जाती आहेत, ज्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे पण त्यांना लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व नाही, तर अशा जातींना प्रतिनिधित्व देण्यासाठी किंवा अशा जातींच्या विकासासाठी जातीय जनगणनेची आकडेवारी जी आहे ती आकडेवारी उपयुक्त ठरेल असं काही लोकांचा दावा आहे. कारण मंडळ आयोगाने ओबीसींची लोकसंख्या 52% निश्चित केली होती, त्यांना आरक्षण मात्र फक्त 27% दिलं गेलं होतं. आणि ओबीसीच्या आकडेवारीबद्दल वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या पक्षांकडून वेगवेगळ्या प्रकारचे दावे केले जातात, कारण नेमके ओबीसी किती आहे ही आकडेवारी शासनाकडे उपलब्ध नाही, म्हणून ओबीसींना संख्येच्या प्रमाणात आरक्षण देता येत नाही. जर जातीय जनगणना झाली तर नेमके ओबीसींची संख्या किती आहे, ओबीसीमध्ये कोणत्या जातीची लोकसंख्या किती आहे याच्या आधारावर ओबीसी आरक्षणामध्ये वाढ जी आहे ती वाढ करता येईल. किंवा काही राज्यांमध्ये, महाराष्ट्रासारखं राज्य आहे, या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसींचे आरक्षण जे आहे या आरक्षणाला न्यायालयाने स्थगिती दिली आहे, कारण ओबीसी संदर्भात इम्पेरिकल डाटा जो आहे तो इम्पेरिकल डाटा महाराष्ट्र शासनाकडे उपलब्ध नाही. जर जातीय जनगणना झाली तर इम्पेरिकल डाटा हा महाराष्ट्र शासनाला प्राप्त होईल आणि या डाटाच्या आधारावर ओबीसींना परत आरक्षण हे सरकार देऊ शकतं असं काही लोकांचं म्हणणं आहे. कारण जातीय जनगणनेमुळे प्रत्येक जातीची संख्या किती आहे त्यांच्यासाठी धोरण आखणी करता येईल किंवा त्यांना योग्य प्रतिनिधित्व देता येईल या दृष्टिकोनातून, किंवा शासन व्यवस्थेमध्ये जे परिघाबाहेरचे लोक आहेत यांना व्यवस्थेमध्ये सहभागी करून घेता येईल, किंवा जे मागासलेले आहेत, विकासापासून वंचित आहेत अशा लोकांना देखील विकास प्रक्रियेमध्ये आणण्यासाठी जातीय जनगणना ही गेम चेंजर ठरेल असं काही लोकांना वाटतं. अर्थात जातीय जनगणनेचे काही फायदे सांगितले जात असले तरी जातीय जनगणनेमुळे काही भयंकर दुष्परिणाम देखील होणार आहेत, याबद्दलचे भविष्यातल्या धोक्यांबद्दल विचारवंतांनी सावध करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण जातीय जनगणनेमुळे देशभर आणखी परत आरक्षणाची आंदोलनं जी आहे ती आरक्षणाची आंदोलनं सुरू होतील. प्रत्येक जात आपल्या संख्येनुसार आरक्षण मागायला सुरुवात करेल आणि याचा परिणाम असा होईल की न्यायालयाने जी मर्यादा घालून दिली आहे ही मर्यादा तोडण्यासाठी शासनावर मोठ्या प्रमाणावर दडपण आणलं जाईल आणि संपूर्ण भारतामध्ये आरक्षणाच्या चळवळी नव्याने उदयाला येतील असं काही लोकांना वाटतं. तसंच जातीय जनगणनेमुळे मोठ्या जाती ज्या आहेत या मोठ्या जाती यांची संख्या जास्त असल्या कारणाने त्या मोठ्या प्रमाणावर प्रतिनिधित्व मागतील. मग निवडणुकीमध्ये तिकीट वाटप असो, मंत्रीपद असो किंवा मुख्यमंत्रीपद असो, संख्येच्या आधारावर या जाती आपल्या ज्या दावा आहे त्या दावा ठोकतील. परिणामतः ज्या जातींची संख्या कमी आहे, लोकसंख्या कमी आहे, या जातींना प्रतिनिधित्व मिळणार नाही. कारण निवडणुकीच्या काळामध्ये जातीच्या संख्येच्या आधारावर उमेदवार दिले जातील, जातीय प्रचार केला जाईल आणि जातीय ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न जो आहे तो जातीय ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला जाईल. म्हणून काही लोकांना असं वाटतं की जातीय जनगणनेचा, कारण आपल्या देशामध्ये प्रत्येक गोष्टीचं राजकारण करण्याची आपल्याला सवय असल्या कारणाने जातीय जनगणना जर झाली तर तिचा देखील राजकीय कारणासाठी, राजकीय ध्रुवीकरण करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर वापर केला जाईल आणि याचा परिणाम असा होईल, जाती जातीमध्ये वैमनस्य तयार होईल, जाती जातीमध्ये संघर्ष तयार होईल आणि याच्यामुळे या देशाच्या राष्ट्रीय एकात्मतेला, राष्ट्रीय अखंडतेला धोका निर्माण होईल, अशा देखील शंका काही लोकांनी व्यक्त केलेल्या आहेत. जातीय जनगणना कशी होईल, त्याच्यामध्ये नेमके काय निकष असतील याबद्दल शासनाने कोणताही अधिकृत असा निर्णय डिक्लेअर केलेला नाही. फक्त एवढं डिक्लेअर केलं आहे की येणाऱ्या जनगणनेमध्ये जातीच्या आधारावर जनगणना होईल. अर्थात जातीय जनगणना ही भविष्यामध्ये जातींच्या विकासासाठी संधी आहे का तो भविष्यामधला राक्षस आहे किंवा भविष्यामध्ये संघर्ष निर्माण करण्याचं कारण आहे, याबद्दल सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा प्रस्तुत व्हिडिओमध्ये आपण केलेली आहे.